काय आज दगडूशेठला तुम्ही आरती केली?
आज आपल्याला सगळ्यांना मी सकाळी जाहीर केलं की मी गेले 2 दिवस मुंबईत होतो. शंभूराजे देसाई यांना मुख्यमंत्र्यांसाठीचे जे निरोप होते ते मी दिले. 2 वेळा मी मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि स्ट्रॅटेजिक जी काय परिस्थिती ग्राउंड लेवल आहे ती समजावली होती आणि निश्चितपणे ही जागा आपण जिंकू शकतो. म्हणून काल मी शंभूराजांना सांगितलं, जे मी लेखी मुख्यमंत्री महोदयांना दिलं की जागा वाटपामध्ये क्रायटेरिया काय ठेवला आहे, इलेक्टिव्ह मेरिट, आणि म्हणून ती कोणाच्या वाट्यावर वगैरे याच्या पलीकडे जर आपण शिवसेनेच्या वाट्यामध्ये ही जर जागा घेतली आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढलो तर मोठे हिस्टॉरिक ऐतिहासिक असा विजय आपला होईल. आणि मग त्यांना मी ते सांगितलं. त्याच्याबरोबर त्यांना ही शंभूराजांना सांगितलं, जर शक्य नसेल, भाजपचं सीट होतं तिथे आत्तापर्यंत, भाजपच्या चिन्हावर देखील लढायला, पण with prior permission of Eknath Shinde साहेबांनी सांगितलं आणि त्याला परवानगी जशी आढळरावांना दिली तशी परवानगी दिली तर इवन याच्या चिन्हावर, कमळाच्या चिन्हावर देखील लढायला माझी तयारी हे सांगितलं होतं. सकाळी आज मी सगळं जाहीर केलं. तर मी अगोदर <clears throat> ठरवलं होतं की जरा 2-3 दिवस थांबू, पण एवढा प्रेशर बिल्ट होतो आहे, हजारो फोन आणि बापू माघार घ्यायची नाही, बापू माघार घ्यायची नाही, कन्फ्युजन वाढवत आहेत. आणि मग काही राष्ट्रवादीची हितचिंतक मंडळी वेगळ्या प्रकारचं कन्फ्युजन करायला लागले. अरे काय त्याच्यात आहे, शेवटी बापू सेटलमेंट करणार, एवढे कुठे घेणार, तेवढे कुठे घेणार. आज सुनील तटकरे बोलत होते किंवा विजय शिवतारे कोणाची स्क्रिप्ट वाचतायत. मी त्यांना सांगितलं की गाईच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे स्वतःच्या कर्तृत्वावर साम्राज्य त्यांनी निर्माण केलेलं आहे प्रामाणिकपणे. त्यामुळे कोणाचं स्क्रिप्ट वाचून दुसरा कोणाला तरी पाडण्यासाठी, मतं खाण्यासाठी वगैरे हा जो तुम्ही अपप्रचार करताय तो थांबवा आणि लोकांना माहीत पडू द्या. सुनील तटकरे जिथे मेकर चेंबरमध्ये बसतात त्यांनी तर फ्रॉड करून पैसे कमवलेले. आता मी जास्त बोलणार नाही. त्यांनी जे काय पद्धतीने मला आज आरोप केले होते, मी जलसंपदा मंत्री होतो हे सुनील तटकरेंनी लक्षात ठेवावं. एकच गोष्ट जर मी बाहेर काढली तर अडचणीचं होईल त्यांना. एकच पुराव्यासकट फाईल माझ्याकडे तयार आहे, अडचणीचं होईल आणि अडचणीचं झाल्यानंतर मला ते करायचं नाही आहे, वैयक्तिक हेवेदावे मला करायचे नाही. पण त्यांनी जबाबदारीने बोलावं. लोकांमध्ये संभ्रम कशाला करताय की कोणाचं स्क्रिप्ट होतं. मी स्वयंभू आहे, त्यांचं ऑफिस नरिमन पॉईंटला जिथे आहे तिथेच मेकर चेंबर 5मध्ये 8व्या मजल्यावर माझं कंपनीची ऑफिस आहे. स्वयंभूपणाने आम्ही काम करणारे, प्रामाणिकपणे काम आणि लोकांसाठी समर्पित भावना आहे. काही स्वतःचं काही घेणं देणं नाही. पुढचं आयुष्य आत्तापर्यंत 10-15 वर्ष आयुष्य मी तसंच केलं.
समर्पितपणे लोकांची सेवा करायची, लोकांचा विश्वास संपादन करायचा, त्यांच्या आयुष्यात चार आनंदाचे दिवस कसे येतील याच्यासाठी जे गणपती बाप्पाच्या समोर सांगून सांगतो, मी आता प्रार्थना तीच केली की मला शक्ती दे, खासदार बनव, मी राज्याची आणि देशाची सेवा करण्यासाठी पूर्णपणे समर्पित आयुष्य, वैयक्तिक काही नाही, आणि एक नवीन इतिहास आपण घडवून दाखवू. आज बारामतीमध्ये पश्चिम भागातल्या 29 गावांमध्ये पियाला पाणी नाही, 50 वर्ष राज्य करताय तुम्ही पवार कंपनी सगळी. त्यामुळे निश्चितपणे त्याचे सुद्धा मार्ग आम्ही आत्ताच मी ते तयार करून ठेवले आहेत. निऱ्याचं पाणी करेमध्ये टाकायचं, करेमध्ये बॅरेजेस करायचे आणि तिथून पाणी उपसून DC टाकायचं. 100% 5 वर्षाच्या आत ही योजना तयार होईल. अशा अनेक उपसा सिंचन योजनाची मशिनरी पडू नये पाणी नसल्यामुळे. फाउंडेशन करणे, तिथे आणून बसवणे, वर्ष 2 वर्षामध्ये पाणी मिळेल. ज्यांना 50 वर्षात जमलं नाही ना, ते विजयबापू शिवतारे 2 वर्षाच्या आत करेल.
मग याचा अर्थ तुम्ही अशी मागणी करता की महायुतीची उमेदवारी तुम्हाला देण्यात यावी आणि मग सुनेत्रा पवारांना उमेदवारी न देता तुम्हाला मिळावी अशा.
हां, मी आता सांगितलं नाही, कसं आहे, मी सुनेत्राताईंबद्दल बोलणार नाही. बेसिकली अजित पवारांच्या विरुद्ध प्रचंड रोष संपूर्ण महाराष्ट्रात आहे, पण इथे पुणे जिल्ह्यात एवढा आहे, सगळ्यांना दाबून टाकणे, कोणाचं काय वाटोळं करणे, कोणाचं काय वाटोळं करणे, धड कोणाशी बोलणे नाही. अरे विजय शिवतारे माजी मंत्री आहे, स्वतःच्या कर्तृत्वावर मोठा झालेलं साम्राज्य माझंही निर्माण मी केलेलं आहे, पण ज्या पद्धतीने असे वागतात जसे बाकी सगळे कसपटाप्रमाणे आहे, याच्यामुळे प्रत्येक गावागावातून निगेटिव्हिटी अजित पवारांच्या विरुद्ध आहे. सुनेत्राताईंचं बिचारीचं काय हे नाही, पण त्यांच्या निगेटिव्हिटीमुळे, नाराजीमुळे ही सीट 100% धोक्यात आहे. मी 100 वेळा सांगितले, मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, मी सगळ्यांना जाहीररित्या देखील सांगितलं. आणि म्हणून ही सीट, एक एक सीट महत्त्वाची आहे. आदरणीय narendramodi साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी एक एक सीट महत्त्वाची आहे. महाराष्ट्रातल्या सीट तर अतिशय महत्त्वाचे आहे. आणि म्हणून कुठच्याही प्रकारचा म्हणजे हेवे दावे न ठेवता ही सीट जर मला लढायला दिली तर निश्चितपणे मी रिझल्ट देईल. एक खासदार 100% आपला होणार. आणि म्हणून मी विचार करावा असं सांगितलं, नाहीतर माझा अपक्ष आहेच
नाही, मग तुम्ही भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही म्हटलं सकाळी, मग या संदर्भात काही बोलणं झालं का devendrafadnavis?
नाही. माझं काही बोलणं झालं, मी तुमच्याच माध्यमातून काल मी शंभूराजे देसाईंना सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री महोदयांना म्हणावं ही सीट मागून घ्या. पहिली गोष्ट, धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढून ही 100% आपण जिंकू. अगदी जर भाजपने तसं काय केलं तर हरकत नाही, तुमच्या पूर्व परवानगीने कमळ चिन्हावर आनंदच आहे ना. शेवटी सगळ्या नद्यांचं पाणी हे एकाच ठिकाणी सागराला मिळते, तसं सागर narendramodi आहेत, त्यामुळे काही अडचण नाही.
बर, दुसरं उमेश पाटील सुद्धा म्हणतात की तुमच्यावरती कारवाई करण्यात यावी, मुख्यमंत्र्यांनी तुमच्यावरती कारवाई.
काय करायची एक लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझे जवळचे स्नेही आहेत, <clears throat> मी त्यांच्या घरातला माणूस, <clears throat> माझ्यामुळे त्यांना त्रास होतोय त्याचं मला खंतसुद्धा आहे, पण त्याच्याबरोबरीने जनतेचा आवाज हा खूप महत्त्वाचा आहे आणि हा इतिहास घडला पाहिजे. 50-50 वर्षे एकाच कुटुंबामध्ये सतत त्यांनाच उमेदवारी देणे, तेच खासदार, 3-3 पिढ्या झाल्या तरी आम्ही काय फक्त मतदान करत बसायचं, गुलाम आहोत का आम्ही? त्यामुळे ही भावना जी मी व्यक्त करतोय ती प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची आहे. आम्ही किती वर्ष तुम्हाला मतदान करणार? आणि म्हणून तो एकतर सातत्याने सततची सत्ता, त्या सत्तेतून करप्शन, त्याच्यामधून भ्रष्टाचार, त्याच्यातून दादागिरी. आता मला अनेक गुंड मंडळी माझ्या कार्यकर्त्यांना वगैरे, काय रे कशाला जातो रे, काय करतो रे, मला त्या बापू भेगडेने आपल्या सगळ्यांच्या समोर टीव्हीच्या एअरवरून त्यांनी धमकी दिली की मुंबईची वाट मावळमधून जाते आणि मुंबईला तुमची गाडी पोचणार नाही. हे काय आहे? युगेंद्र पवार त्यांच्या घरातले आहेत, ज्याला त्याला प्रचार करण्याचा अधिकार आहे.
नाही, पण मग
सुप्रियाताईंचा ते प्रचार करतायत तर त्यांना तुम्ही दमदाटी करावी?
जर उमेदवारी नाही मिळाली तर मग तुम्ही राजीनामा देणार आहात का?
रोहित पवार
कारण तुम्ही मध्ये शिवसेनेच्या पदावरचा हां
नाही, मी असं सांगितलं की मी स्वतःहून देणार नाही, पण मी असं स्पष्ट सांगितलेलं आहे मुख्यमंत्री महोदयांना की आपल्याला जर या महायुतीच्या संपूर्ण रचनेमध्ये माझ्यामुळे त्रास होत असेल तर मला सांगा, मी राजीनामा स्वतः देऊन टाकेल, कारवाईची काही गरज नाही.
हां हां.
आणि काय 2-3 महिन्याचा पिरियड आहे, 4 जूनला रिझल्ट लागेल, परत मुख्यमंत्री महोदयांबरोबर मी असणारच आहे. ते नातं आयुष्यभराचं नातं आहे, त्यामुळे ते नातं तुटणार नाही. अशा अनेक प्रसंग अनेक वेळा घडलेले आहेत आणि म्हणून हे समाजकारण, लोकांची लढाई लढण्यासाठी हा सगळा संपूर्ण प्रयत्न आहे. त्यामुळे एवढा आकंड तांडव राष्ट्रवादी काय माझ्यावर काय बोलते काय करते कशाला, उलट उघडपणे सांगा, विजय शिवतारे लढा तुम्ही, उघडपणे सांगा ना माझी काय अवकात आहे, माझी काय लायकी आहे, मी छोटा कार्यकर्ता आहे, गोठ्यावरून आलेला कार्यकर्ता आहे.
बापू, उद्या इंदापूरमध्ये तुम्ही आहात, पवार साहेबांची सभा इंदापूरमध्ये.
sharadpawar पण.
असू द्या ना, पवारसाहेबांची सभा असेल चांगली गोष्ट आहे. इंदापूरला मी सकाळी नीरा नरसिंगपूरला दर्शन 8:30 वाजता घेणार आहे आणि त्याच्यात हे सगळे आशीर्वाद गरजेचे आहेत. ही जनतेची लढाई म्हणजे देवाची लढाई आहे आणि म्हणून त्यांचे आशीर्वाद घेऊन मी नंतर मग माझे सगळे पुढचे जे कार्यक्रम आहेत ते सर्व ठिकाणी कळवलेलं आहे. कार्यकर्ते आहेत तिकडचे, वेगवेगळ्या ठिकाणी थांबणार आहेत लोक, सगळ्यांना भेटून मग बारामतीत किंवा इंदापूरमध्ये मी पत्रकार परिषद.
बापू, तुमचा रोष खरं तर थेट अजित पवारांवर आहे. परवा जी सभा झाली सासवडमध्ये,
माझा थेट आरोप अजित पवारांबद्दल नाही. अजित पवारांनी जे केलं ते चुकीचं केलं, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याचा राग आहे सगळ्यांना मतदार. पण मी त्यांना वैयक्तिकदृष्ट्या माफ केलं आहे. माझी जनता मतदार माफ करणार नाही, नियती त्यांना माफ करणार नाही. त्यामुळे माझं वैयक्तिक त्यांच्याशी काही ग्रज नाही.
खरं तर ते सासवडमध्ये बोलताना त्या गुंजवणीच्या पाण्यासंदर्भात तुम्ही अनेक वर्ष लढता, तर त्यांनी त्या ठिकाणी बोलताना वक्तव्य वापरलं की जर तुम्हाला गुंजवणीचं पाणी पाहिजे असेल तर माझ्या विचाराचा खासदार हा.
हां, ते सगळीकडे असेच बंडलबाजी करतात. अहो, त्यांनी 2007 साली जर तुम्हाला प्यायचं पाणी पाहिजे असेल तर मला माझा उमेदवार निवडून द्या असं 2007 साली फुरसुंगीमध्ये सांगितलं होतं. 2017पर्यंत निकर्तेपणा आहे अजित पवारांचा. फक्त बोलायचं मोठ्या मोठ्याने, मी सहाला काम करतो नाही, निकर्तेपणा, दिलेला शब्द पाळू शकले नाही. 2017 साली माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ती 118 कोटीची 2 गावांची योजना मंजूर केली. 80% काम झालं होतं, 25 कोटी फक्त पाहिजे होते. स्वतःचं सरकार आणि स्वतः फायनान्स मिनिस्टर अर्थमंत्री असताना एक खिळा लावला नाही, एक रुपया दिला नाही. आणि एवढी मोठी 4.5 लाख लोकांच्या तोंडामध्ये जाणारं पाणी त्यांनी पाप केलं. आणि त्याचबरोबरीने ST stand मोठं पाहिजे एअरपोर्टसारखं, म्हणून 60 कोटी तिथे वापरते. नगरोत्थानमधून 270 कोटी बारामतीला वापरते. तुम्हाला सत्ता जी लोकांनी दिलेली आहे, त्या पदावर बसवलं आहे, ती तुमची मनमानी करायला तुमच्या घरची बँक हे नाही आहे. ही तिजोरी, ही तिजोरी जनतेची आहे. जनतेच्या हिताच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजेत. इकडे इमारत मोठी बांधतो, तिकडे हे मोठं बांधतो, नाही. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद कसा येईल, त्याचं जगणं कसं सुसह्य होईल, याच्यासाठी जी धडपड अजित पवारांनी केली पाहिजे होती. आमदार होते ना बारामतीत, मग बारामतीच्या पश्चिम पट्ट्यातल्या सोपे परगण्यामध्ये आजही प्यायला पाणी नाही. सगळ्यात मोठं फेल्युअर अजित पवारांचं आहे. अख्ख्या देशाला आता ओरडून मी सांगणार आहे, कुणी जा फोटोग्राफ काय आता काय जादू तर काय करू शकत नाहीत. त्यामुळे ॲब्सोल्यूट फेल्युअर माणूस. फक्त काकांच्या जीवावर मोठे झाले, मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, भ्रष्टाचार केला, मोठमोठ्या कंपन्या उभ्या केल्या, 4000 एकर जमीन शेतकऱ्यांची खाऊन टाकली, 11 कारखाने खाल्ले, थ्रोवे प्राईजमध्ये खाल्ले, त्यांची भाग भांडवल शेतकऱ्यांची खाऊन टाकली, जमिनी खाल्ल्या, लोकांचे पगार खाल्ले, पाण्याचे पैसेसुद्धा जलसंपदा खात्याचे दिले नाहीत. माझ्याकडे सगळी रेकॉर्ड आहेत. त्यामुळे अशा प्रकारचं भ्रष्ट आणि नावाला दादा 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 अख्ख्या महाराष्ट्रात भीतीपोटी लोक त्यांनाही करत होते. दादांची अवस्था आता इलेक्शन नंतर काय होईल ना ते त्यांना माहीत पडेल.
नाही, पण या सगळ्या याच्यामध्ये शंभूराज देसाई म्हणतात की महायुतीचा धर्म पाळला पाहिजे तुम्ही.
मी धर्म बिर्म, मी लोकांचा धर्म, जनतेचा धर्म मी पाळणार.
मी आगाऊपणा बोलणार नाही, पण जनतेची जी हाक आहे, जनतेचा जो अंडर करंट आहे त्याला अनुसरून देवाचं काम म्हणून या पवार विरोधी लोकांना मतदान करण्याची संधी देणं हे लोकशाहीतलं माझं परमोच्च कर्तव्य आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.